नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी P V sir Rajmudra agri अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा जो काही आज मी प्रश्न पाहतोय हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. आतापर्यंत वेगवेगळ्या परीक्षेमध्ये अनेक वेळा हा प्रश्न येऊन गेलेला आहे. हा जो काही प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतं का पहा. या प्रश्नाच्या पाचही पर्यायाचे आपण विश्लेषण करणार आहोत. आपली जी ही जी काही सिरीज आहे या सिरीजमध्ये आपण टी सी एस द्वारे घेण्यात आलेले पेपर, I B P S द्वारे घेण्यात आलेले पेपर आणि एम पी एस सी द्वारे घेण्यात आलेले जे पेपर आहेत किंवा महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागाअंतर्गत घेण्यात आलेले जे काही पेपर आहेत त्या पेपरमधील काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याचे आपण कट टू कट विश्लेषण करत आहोत. तुम्ही पहिल्यांदाच हा जर व्हिडिओ पाहत असेल तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ॲग्रीच्या जो काही परीक्षा देणारा तुमचा दोस्त आहे, जो काही मित्र आहे त्या मित्राला हा व्हिडिओ शेअर केल्याशिवाय राहू नका. मित्रांनो, आजचा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न आजचा एकदम इंटरेस्टिंग आहे आणि पशुसंवर्धन खात्याअंतर्गत यानी की मत्स्य व्यवसाय जो काही डिपार्टमेंट येतं त्या मत्स्य व्यवसायाच्या संदर्भामध्ये आजचा हा प्रश्न आहे. मित्रांनो मित्रांनो बघा हा प्रश्न काय म्हणतो. बघा, यामध्ये जी काही प्रत्येक आपण पाहतो की भारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत आणि ह्या आठ केंद्रशासित प्रदेश आणि अठ्ठावीस घटक राज्य त्या प्रत्येक राज्यांनी आपलं म्हणजे राज्य मासा म्हणून घोषित केलेला आहे. प्रत्येक म्हणण्यापेक्षा काही राज्यांनी केलेला आहे, परंतु काही प्रतीक आहेत की जसे की महाराष्ट्र राज्य आपण म्हणतो, महाराष्ट्र शासनाने जसं की राज्य पक्षी असेल, राज्य फूल असेल, राज्य फळ असेल, असे प्रत्येक राज्यांनी घोषित केलेला आहे. यामध्ये मी तुम्हाला सांगतो, प्रश्नाकडे आपण अगोदर वळूया, बाकीची चर्चा नंतर करूया. दोन नंबरचा आजचा क्वेश्चन आहे चितला चितला म्हणजे चितळा चितळा मासा आहे मित्रांनो. हा खालीलपैकी कोणत्या राज्याची राज्य मासळी आहे असं म्हणताय. म्हणजे जो काही चितळा चितळा मासा आहे कोणत्या राज्याचा राज्य मासा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे असा हा प्रश्न आहे. आता बघा, हा जो काही प्रश्न आहे खूप इंटरेस्टिंग आहे. उत्तर प्रदेश राज्यांनी राज्य मासा घोषित केलेला आहे का, किंवा महाराष्ट्राने केलेला आहे का, किंवा मध्य प्रदेश राज्याने केलेला आहे किंवा राजस्थानने केलेला आहे की यापैकी कोणतेही नाही. म्हणजे उत्तर प्रदेशचा आहे, महाराष्ट्राचा आहे, मध्य प्रदेशचा आहे का राजस्थानचा आहे, तर हा कुठल्याही म्हणजे यापैकी नाही असं पाच ऑप्शन दिलेत. तर आपलं याचं जे काही उत्तर आहे, काय उत्तर आहे आपण याच्यावरती बघूया. आता यामध्ये महाराष्ट्राचा कोणता आहे चारही पर्यायाचं, आता याचं उत्तर यांनी काय सांगितलेलं आहे, उत्तर प्रदेश सांगितलेलं आहे. उत्तर प्रदेश राज्याचा हा चितला चितळा हा जो माशाची प्रजाती आहे सर्वसाधारण.
आपण याला इंडियन फेदरबॅक असं या नावाने सुद्धा आपण याला ओळखतो. इंडियन फेदरबॅक तर आपण याला म्हणतोच म्हणतो, किंवा याला इंडियन नाईफ फिश असं सुद्धा म्हणायला लागतो. Okay, knife fish, Indian knife fish जी आहे याला या नावाने सुद्धा ओळखतो. इंडियन नाईफ फिश असेल किंवा इंडियन फेदरबॅक असेल या नावाने सुद्धा आपण याला ओळखतो. आता ही जी प्रजाती, ही जी काही आहे या ठिकाणी ही जी प्रजाती आहे ही उत्तर प्रदेश राज्याची अधिकृत राज्य मासळी म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. म्हणून आपण उत्तर प्रदेश राज्याचा जर राज्य मासा कोणता असेल तर त्याला आपण चितळा चितळा असं नाव द्यायला लागतो. आता दुसरं ऑप्शन काय होतं आपण या ठिकाणी बघूया. आता या ठिकाणी दुसरं जे काही ऑप्शन आहे, दुसरं ऑप्शन या ठिकाणी उत्तर प्रदेशची मासळी आपण बघितली. दुसरं ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला सांगतो महाराष्ट्र आहे. काय आहे? महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र शासनाचं जर आपण विचारात घेतलं तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीस पर्यंत राज्य मासळी नव्हतीच. आपले दोन हजार तेवीस मध्ये पशुसंवर्धन मंत्र्यांनी जी काही सिल्व्हर पापलेट, त्याला आपण म्हणतो सिल्व्हर पापलेट, हे लक्षात ठेवा बरं का मित्रांनो, सिल्व्हर पापलेट हा जो काही मासा आहे या माशाला आपण राज्य मासा म्हणून घोषित केलं, सिल्व्हर पापलेट. आता यामध्ये ही जी आहे चितळा चितळा हा महाराष्ट्राची राज्य मासळी नाहीच, कारण की महाराष्ट्राची राज्य मासळी काय आहे? सिल्व्हर पॉम्पलेट आपण म्हणतो किंवा चंदेरी पॉम्पलेट असं म्हणायला लागतो, किंवा त्याला पॅम्पस या नावाने सुद्धा ओळखलं जातं. पॅम्पस, पॅम्पस, पॅम्पस नावाने सुद्धा ओळखलं जातं. ह्याचं बॉटनिकल नेम आहे पॅम्पस अर्जेंटियस. काय नाव आहे? पॅम्पस अर्जेंटियस हे याचं वैज्ञानिक नाम, यानी की बॉटनिकल नेम, वनस याचं शास्त्रीय नाव आहे, लक्षात ठेवा. याला मराठीमध्ये आपण शास्त्रीय नाव असं म्हणायला लागतो. पॅम्पस अर्जेंटियस म्हणजे सिल्व्हर पापलेट हे महाराष्ट्र राज्याचा राज्य मासा आहे. आता राज्य मासा जर पाहिलं तर महाराष्ट्राचा राज्य पक्षी आपण शेखरू या प्राण्या पक्षीला म्हणतो राज्य पक्षी. राज्य प्राणी जर म्हटलं शेखरू प्राणी पक्षी प्राणी.